नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये मोठी तेजी आलेली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांदा बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. आज सोलापूर या ठिकाणी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव गेला आहे. गेल्या काही दिवसापासून जो कांदा बाजारभाव वधारलेला होता, आता कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, आनंदाची बातमी. गेल्या काही दिवसापासून जो बाजारभाव पंधरा ते बावीस रुपयापर्यंत स्थिर झालेला होता, आता हा बाजारभाव पंचवीस रुपयापर्यंत गेला आहे. आज सोलापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, बावीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे रुपयापर्यंत टॉप क्वालिटी कांदा आजचा कांदा बाजारभाव गेलेला आहे. चला तर जाणून घेऊया महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. पहिलं मार्केट पिंपळगाव बसवंत नाशिक मार्केट या ठिकाणी आज एकूण पंधरा हजार तीनशे क्विंटल आवक आलेले. पाचशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत मार्केट. सरासरी दर पाच रुपये ते बावीस रुपये आपल्याला पिंपळगाव बसवंत या ठिकाणी मिळाला आहे. यानंतर संगमनेर मार्केट पाच हजार पन्नास क्विंटल आवक आलेले. पाचशे ते बावीसशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये. सरासरी दर पाच रुपये ते बावीस पॉईंट तीन रुपये आपल्याला या ठिकाणी बाजारभाव पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे मुंबई मार्केट, सोळा हजार दोनशे एकोणतीस क्विंटल आवक आले. तीनशे ते दोन हजार एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये. सरासरी दर तीन रुपये ते वीस रुपये आपल्याला मुंबई या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यानंतर पुढील मार्केट सोलापूर मार्केट, सतरा हजार आठशे क्विंटल आवक आले. सहाशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला सोलापूर शहरामध्ये सर्वोत्तम बाजारभाव पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. यानंतर पुढील मार्केट पुणे मार्केट, तेरा हजार दोनशे पाच क्विंटल आवक आले. पाचशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये सतराशे ते दोन हजार पाचशेपर्यंत आजच्या मितीला आपल्याला दिसत आहे. यानंतर पुढील मार्केट कोल्हापूर मार्केट, दोन हजार रुपये सर्वोत्तम बाजारभाव. चंद्रपूर बावीसशे पन्नास, खेड चाकण दोन हजार, सोलापूर पंचवीसशे रुपये, जुन्नर ओतूर बावीसशे रुपयापर्यंत सर्वोत्तम बाजारभाव आपल्याला आज बघायला मिळत आहे. यानंतर नागपूर सतराशे, इंदापूर दोन हजार, सांगली दोन हजार, त्याचबरोबर पुणे मोशी पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्यानंतर पुढील मार्केट मलकापूर पंधराशे, शेवगाव चोवीसशे रुपये, नागपूर सोळाशे शहाण्णव, नाशिक अठराशे रुपये प्रति क्विंटल आजचा महत्त्वाचा ठिकाणचा बाजारभाव. सरासरी बाजारभाव आपल्याला महाराष्ट्रामध्ये दोन हजार, बावीसशे, तेवीसशे रुपयेपर्यंत. पिंपळगाव बसवंत बावीसशे ते तेवीसशे रुपये, त्याचबरोबर नागपूर सतराशे पंचवीस, संगमनेर बावीसशे रुपये, कळवण दोन हजार रुपये. व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.